नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
तर आमच्या अनुष्काच्या त्यांच्या शाळेत आज काय कार्यक्रम आहे बा?
पालखी सोहळा आहे आमच्या शाळेत.
एवढ्या उशिरा पालखी सोहळा?
हो.
बरं, पालखी सोहळा आहे. आणि बांगड्या वगैरे घाल की हातात आता.
हो, घालायचीत की आता.
उरक पटकन, 10 वाजून गेले ते इथं. तर सकाळपासून हेच चाललं होतं आवरायचं. आणि मेकअप कोणी केला आहे?
दीदीने केलाय.
दीदीने मेकअप केला आहे सगळा. दीदी म्हणजे आपल्या ज्या लोंढे मावशी येतात का नाही, त्यांच्या दीदीने मेकअप केला आहे छान.
त्यांच्या मुलीने.
इकडे दाखव. साडी नऊवारी बिवारी मस्त. पैंजण घाल की पायात.
हो, घालणार.
आणलंय पण काढून ठेवलेलं, येडी पुरगी आहे.
अगं.
हिरव्या बांगड्या नको घालू, त्याच्यावर मॅच आहे की. थांब, तुला देते मी सेट करून.
हम्म.
बांगड्या घालते आणि काय म्हणते मम्मी?
काय नाही बाळा, ह्याचं तुटले का एक झुमका?
तुटू दे.
चला तर आवरलं अनुष्काचं सगळं. तिचं जेवण राहिलं होतं, जेवण केलं त्यांनी. थोडं डबा बॉटल भरून ठेवलंय तुझं का इकडं सगळं बॉटल डबा. आणि आमच्या माहीला झालाय उशीर, त्याच्यामुळे तिची चालली घाई घाई सगळी. हां, हे तुम्हाला न्यावं लागेल हातात पकडून. तर चला, आणि इकडं आमची माही. हाय.
माहीला कसं तरी होतंय.
<laughs> का
समजलं असेल. चला.
कसं तरी होतंय वय माहीला आमच्यावर. तिची पण पालखी आहे की आता सप्ताह बसलाय, तीच पण ती जाणार की घालून ड्रेस नवीन, आहे का नाही बाय?
त्या दिवशी सर म्हणलं की माहीची पण पालखी मला.
येईल का?
नको गं बाई, बुट.
तुझ्या आणि बघ, तुला घालायचं असलं सँडल घाल. बूट कसं घालते साडी काय घालते?
सँडल.
ते हिल घातल्या मी पडेल खाली.
बघ घाल मग.
माझा का सँडल चमकी.
चालता येणार नाही तुला.
मम्मी, माझ्या सँडलला चमकी चमकी.
शूजच घालते चल.
चला, ज्ञानू पण दाखवते तुम्हाला कसा मेकअप केलाय ते.
नानू पण छान दिसते.
तोकती आली तिकडून. चला, उशीर झालाय त्यांना 10:50ला बोलवले आणि 10:50 घरीच वाजलेले इथं.
टोक माझी टोक टोक चप्पल. मी आता निघालणार पालखी.
काम बाकीचं सगळं तसंच आहे, स्वयंपाक आणि तीच झालंय फक्त.
अनुष्ठान लवकर आलाय.
का रं?
सकाळच्या 8 वाजल्यापासून उरकत 10:43 झाले.
आता काय सांगू पोरींचं बाबा.
मी 5 मिनिटं शर्ट आणि पॅन्ट घालून आलो या.
अरे पोरांचं असंच असतं, 5 मिनिटातच उरकतं, पोरींचं नाही उरकत. चला तर आमचा डॉन बघा
शिवतोय.
सकाळी 7 वाजता.
पोरींला खवळतोय. खवळायचं बरं का, तर कुठं तुला ही वाहन हु हु करत असलं ते तू ते द्यायची
शाळेत गेल्या मला शिव्या देतात
आम्ही शिव्या देत नाही, काय पण बोललो.
मग.
आणि हाणाय गेल्यावर रडतात.
हा, नाही गेल्या रडत देतात तर त्याला खवळतात.
शाळेत नाही काय म्हणायचं त्यांना, घरी आलं की रटा लावून द्यायचा बस.
तू शिकवती त्याला. हा ना.
हो शिकवते की. बॅग कशाला घेतली चिऊची?
चिवची.
चिव चिव कशाला बाई.
आणि इकडं ज्ञानेश्वरी पण आमची छान मेकअप केला ज्ञानेश्वरी पण.
हम्म.
बाळ इकडे बघ,
बघ किती कडा नाही.
चिऊ इकडे बघ की.
आणि इकडं बघ.
फोटो तर जाते तुमचा टाइम. हा जा, चला दमन जा ना, पदर धर ना नीट.
पदर.
दोन पैसे.
Bye bye bye.
Bye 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 bye. आणि शाळा सुटली की घरीच या. चला तर गेली आता, निवांत झालं बघा. हे पण गेली लवकरच कामा. हाय असं सगळं राडा माझा तसाच आहे, कपडे भांडी बिंडी आवरायचं आता पटपट. चला तर पोरी पोरी गेल्या पण करमत नाही मला दिवसभर, पण तरी हाय कुरिअर वगैरे पॅकिंग हे करून ठेवायचं. काम आवरायला अजून एक तासभर जाईल, नंतर जेवण वगैरे, नंतर तास दीड तास कुरिअर पॅक करायचं. म्हणजे उद्या सकाळ सकाळ ते काय असतील ते पार्सल घेऊन जातात आता. असू द्या तर बाय. कसं वाटला व्हिडिओ सांगा. Bye bye.